राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. साईबाबांच्या निर्वाण दिनाची पंधरा ऑक्टोबर नोंद राष्ट्रीय शासकीय कॅलेंडरमध्ये व्हावी या मागणीसाठी शिर्डीत साईभक्तांच्या उपस्थितीत विचारमंथनाचा भव्य कार्यक्रम पार पडला. सिद्धपीठ शिर्डी साई दरबार दिल्ली यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या विचारमंथनात आजी माजी खासदार, साई संस्थांचे अधिकारी, ग्रामस्थ तसेच देश विदेशातून आलेले साईभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमात दोन हजार सालच्या अगोदरची शिर्डी आणि बदललेली शिर्डी या पुस्तकाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. प्रामुख्यानं राष्ट्रीय कॅलेंडरवर साईबाबांच्या निर्वाण दिनाची नोंद व्हावी या साईभक्तांच्या मागणीस यावेळी पाठिंबा दर्शवलाय. सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज म्हणाले, साईबाबा हे विश्वविख्यात संत असून त्यांचा महानिर्वाण दिन म्हणजे पुण्यतिथी आणि हा दिवस राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये समाविष्ट झाला पाहिजे, यासाठी आमचंही समर्थन असल्याचं त्यांनी सांगितलं. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या महात्म्यांचा उल्लेख राष्ट्रीय स्तरावर असणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन यावेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केलं. पंधरा ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये घ्यावा या मागणीसाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देणार असून संसद अधिवेशनात देखील हा मुद्दा मांडून यासाठी मी संबंधित विभागांशी पत्रव्यवहार करून प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. साई संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी साईबाबांच्या कार्याचा प्रसार करण्याचा संस्थांचा कायम प्रयत्न असतो. निर्वाण दिन राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये समाविष्ट व्हावा यासाठी साई भक्त जे पी सिसोदिया गेली आठ वर्ष प्रयत्न करतायत. या मागणीला संस्थान प्रशासन देखील साथ देणार आहे. यामुळे साईबाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार अधिक मोठ्या प्रमाणावर होणार असल्याचं साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिर्डीच्या विकासाचं पुस्तक प्रकाशित करण्यात आलं. या प्रसंगी चित्रपट शिर्डी के साईबाबाचे निर्माते आशिम खेत्रपाल यांनी या प्रसंगी शिर्डीतील विकासावर आधारित पुस्तक प्रकाशित केलं. या दोन हजार पूर्वीची आणि नंतरची शिर्डी यात झालेल्या विकासात्मक बदलावर आधारित हे पुस्तक प्रथम इंग्रजीत प्रकाशित झालं असून लवकरच सोळा भाषांमध्ये उपलब्ध होणार आहे. जगभरात साईबाबांच्या शिकवणीचा प्रसार व्हावा हा या प्रकाशनाचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलंय. यामुळे पंधरा ऑक्टोबर हा साईबाबांच्या निर्वाण दिनाचा राष्ट्रीय कॅलेंडरवरील उल्लेख व्हावा या मागणीला आता व्यापक पाठिंबा मिळत असल्याचं स्पष्ट झालंय.
या कार्यक्रमाला सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, साई भक्त आशिम खेत्रपाल, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, भाजप नेते सचिन तांबे, आओ साई खंडोबा मंदिराचे उपाध्यक्ष श्री अजय नागरे, सर्जेराव कोते, ग्रीनलँड क्लीन फाउंडेशनचे अजित पारख, सुजित गोंदकर, सुनील बारहाते, प्रमोद मेडी, पारस जैन, साई मनोज, संजय सिंग तसेच कार्यक्रमाचे आयोजक व राष्ट्रीय अध्यक्ष जे पी सिसोदिया यांच्यासह देशविदेशातील साई भक्त, ग्रामस्थ आणि प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
अ, मी असीम खेत्रपालजी अ, यांचं साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. ते त्यांनी बाबांच्या जीवनावर जो चित्रपट काढलेला होता शिर्डी के साईबाबा, अ, या चित्रपटामुळे जे ते बाबांचं कार्य जे ते जगभरामध्ये आज या ठिकाणी जे आहे ते अ, शिर्डी दोन हजार पूर्वी आणि नंतर अ, या संदर्भाने सुद्धा एक पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. त्यामुळे सुद्धा जे आहे ते इथं काय काय चेंजेस झालेले आहेत, पूर्वी काय परिस्थिती होती ते सुद्धा भक्तांना मिळणार आहे. म्हणजे बाबांचा कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी साईबाबा संस्थांचा जो अ, नेहमी प्रयत्न असतो, अ, त्यासाठी जे आहे ते असीमजी यांची नेहमीच मदत आहे. असीमजी सारखे समर्पित भावना भावनेने कार्य करणारे हजारो साई भक्त आहेत जे बाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी मदत करत असतात. अ, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी जे पी सिसोदिया जे आहे, अ, बाबांचा जो महानिर्वाण दिन जो आहे, अ, तो शासकीय कॅलेंडरमध्ये यायला पाहिजे यासाठीचा तो आठ वर्षापासून प्रयत्न करत आहेत. अ, त्यांच्या प्रयत्नाला सुद्धा जे आम्ही बी संस्थांच्या वतीने, अ, ठराव घेऊन, अ, त्यांच्या प्रयत्नाला आम्ही साथ देणार आहे. अ, शासकीय कॅलेंडरमध्ये येण्याचं कारण जे आहे, शासकीय कॅलेंडरमध्ये नोंद झाली म्हणजे बाबांचं कार्य जे आहे ते आणखीन जगभरामध्ये पोहोचेल आणि बाबांचा जो संदेश आहे, श्रद्धा आणि सबुरी जी आहे, या संदेशाची खरं म्हणजे या जगाला जी आहे ती गरज आहे आणि तो संदेश, अ, जो आहे तो सर्व जगाला पोहोचला पाहिजे, त्यासाठीचा प्रयत्न.
देखिए, कल जितना भी कार्य हो रहा है बाबा की कृपा से हो रहा है, बाबा चाह रहे तो ही हो रहा है, आप सबके सहयोग से हो रहा है। और चूंकि हमारे दिल की इच्छा है, करोड़ों भक्तों की इच्छा है कि जब भी सभी भगवानों के, सभी महापुरुषों के नाम से सरकारी कैलेंडर में दिन है तो हमारे इष्ट साईं बाबा के नाम से भी होना चाहिए। जन्म का तो किसी को मालूम नहीं, निर्माण तारीख उनकी है पंद्रह अक्टूबर और निर्माण दिवस के रूप में ये सरकारी कैलेंडर में आ जाए तो बाबा की कृपा से सभी के सहयोग से हम इसे प्रयास कर रहे हैं। और आज ये महत्वपूर्ण कार्यक्रम भी आप सबके प्रयास हुआ है, तो इसी के माध्यम से हम प्रधानमंत्री जी से आग्रह करेंगे किसी तरीके से भी उनसे मुलाकात हो जाए, ऐसे कहीं जो भी सिस्टम हो, तो इस दिन को चूंकि सबकी इच्छा है इसको साई निर्वाण दिवस के नाम से।
आज मेरा सौभाग्य है कि जो हमारे यहाँ पे जो सी ई ओ है, क्योंकि मैं अभी विश्व का भ्रमण करके आया हूँ, और ये जो हमारे अभी सी ओ हैं, इनने जिस ढंग से बाबा का आगे प्रचार करने का सोचा है, आज मेरी छाती छप्पन की हो जाती है, क्योंकि उधर पहले लोग आते थे और इधर उनको वैसा स्वागत नहीं मिलता। तो ये एडमिनिस्ट्रेशन की कोई गलती नहीं थी, माइंडसेट होता है। आप कहते हैं आप फादर के पास आ रहे हैं और जितना शिरडी का प्रचार हो सकता है, बाबा ने कुछ शक्ति दी है, मैं कर रहा हूँ, मगर इसके पीछे जो गुरु स्थान को आने के लिए लोग तरसते हैं, वहां पर उनका स्वागत खाली स्माइल से हो जाए, बस उसका दिन बन जाता है। तो मैं उनको आज नमन करता हूँ कि इतने जो कार्य कर रहे हैं और जैसे जैसे स्टेप्स ले रहे हैं, वो एक बहुत ही प्रेरणादायक और बहुत ही लोगों के लिए खुशीदायक। ये जो किताब है two thousand and before and after, क्योंकि हम ही लोगों ने देखा है कि दो हज़ार पहले क्या था, वहाँ पर एक हज़ार डेढ़ हज़ार आदमी आता था, एक लाख आता था। पर वो, वो, वो जो वो जो दौर है, बागपुर जी से लेके यहाँ तक, वो दौर हमने ही खाली देखा है, बहुत चंद लोगों ने देखा है। तो वो दौर भी बहुत काबिल तारीफ है और पच्चीस साल में शिरडी वर्ल्ड के मैप में बैठ गया है। तो हमारे को तो चलो बाबा ने चुना है प्रचार करने के लिए, बट उस स्थान को रखना और ठीक रखना बहुत बड़ा कार्य है। और मैं आज दोनों के साथ सब लोग जिन लोगों ने बहुत
आज किस तरह बदलाव हुआ है और भक्त किस तरह साई बाबा से जुड़ रहे हैं, आप भी पूरी दुनिया में घूमते हैं, तो किस तरह
अरे आज जो हो रहा है, अगर देखिए भारत में कहते हैं अगर हरियाणवी को जीत गया, आज पूरे हरियाणा में बाबा की गूंज। दूसरी बात कि आज मुस्लिम, क्रिश्चियनिटी, पारसी, सिख, हरियाणवी जब एक गुरु मानता है तो ज्यादा दूर नहीं है। पच्चीस साल में जो शिरडी ने बदलाव देखा है, ऐसा कभी हिस्ट्री में ना हुआ है। तो आप समझ लीजिए कि साक्षात शिव की वाणी, और जब शिव की वाणी है तो दुनिया को बदल देगी। आज जिस ढंग से रिस्पॉन्स अमेरिका में मिला है साईं बाबा पीस अवॉर्ड का, मैं आज पूरा यकीन है अगर कंधे से कंधा हम लोग बनाए तो साईं बाबा पीस अवॉर्ड एक दिन नोबेल प्राइज के टक्कर पे खड़ा हो जाएगा।
तिथले काही आता जे पडल्याप्रमाणे शब्द पडला डेलिगेशन घेऊन आदरणीय बदलू आणि साहेबांना निवेदन असेल, परंतु जिथे जिथे जाऊ संधी भाऊ ते ते लोकसेवेमध्ये देखील मोठ्या आदिवासी देवांच्या भावने.
प्रयत्न करणार आहे. आणि आता निर्णय हे पत्र देखील पंतप्रधानांनी संबंधित ज्या काही यंत्रणा आहे त्यांना देखील जे हा त्यांच्या लक्षात आणून देणार आहे. आणि माझे.